नमस्कार. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू तू मला फसवलंस, तू माझ्याशी खोटं वागलीस आणि तू जे काही वागलीस त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच इंदूला खूपच वाईट वाटलेलं असतं. अधोक्षजने इंदूशी अबोला धरलेला असतो. अधोक्षज इंदूशी काहीच बोलत नसतो. इकडे सकाळी सकाळी इंदू देवळात आलेली असते. त्यावेळेला तिथे गोपाळ येतो आणि म्हणतो, इंद्रायणी. तेव्हा लगेच इंदू थांबते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, वा, लग्न झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज आलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ उगाच नाही ते बोलू नकोस. तेवढ्यात अधोक्षज आलेला असतो. अधोक्षज त्याच्या बाईकवर बसून तिथून जात असतो. तेवढ्यात अधोक्षजची नजर गोपाळ आणि इंदूवरती पडते. तेव्हा लगेच इंदू गोपाळला बोलते, दुसरी काही कामं नाहीत का? अरे मुंबईला जा ना निघून, इथे कशाला थांबलायस? जा जा मुंबईला जा आणि परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच गोपाळला खूपच राग आलेला असतो आणि गोपाळ इंदूला बोलतो, आज वटपौर्णिमा, वटपौर्णिमेचा उपवास नाही का धरलास? नाही, पकड पकड, कारण 7 जन्मासाठी अधोक्षज महाराजांना मागायचं असेल ना तुला. तेव्हा मात्र इंदू बोलते, त्याची काळजी तू नको करूस, काय करायचं आणि काय नाही ते मी बघेनच, तू मात्र स्वतःचं ते बघ. आणि खरं सांगू का गोपाळ, तू आहे ना स्वतःचं बघ आणि इथना चालता पड, परत उगाच काहीही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नकोस. तर इकडे अधोक्षज गोपाळला भेटलेला असतो. तो गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा, तुझं आणि इंदूचं एकमेकांवरती प्रेम होतं हे तू मला सांगायचं होतंस ना. गोपाळ दादा, जर का तू मला सांगितलं असतंस तर मी कदाचित हे केलंच नसतं. गोपाळ दादा, खरं तर माझंच चुकलं. खरं सांगायचं तर मी जे काही वागलो ते चुकीचं वागलं, मी तुमच्या प्रेमाआड आलो. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज राहू देत, तसंही ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात नसतात त्या नसतातच, आता नको त्या गोष्टींचा विचार करण्यात अर्थच नाही. पण तुला सांगू का, ती इंदू आहे ना दिसते तशी नाही, एक नंबरची चॅप्टर मुलगी आहे ती, तिच्यावरती विश्वास ठेवू नका म्हणजे नका. आणि मला तर आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयाबाबतीत काहीच बोलण्यात अर्थच वाटत नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय बंद करा.
त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा मी येऊ का? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, आदू मला माहिती आहे तुला माझा राग आलाय. तेव्हा लगेच गोपाळ अधोक्षजला असं बोलताच आदू बोलतो, नाही मला कशाला तुझा राग येईल, राग कुणाचा येतो? आपल्या माणसांचा. तुम्ही थोडेच मला आपला मानता. आणि तसंही तुम्ही जर का माझ्यापासून हे सत्य लपवलं नसतं तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. तुम्ही स्वतःहून माझ्याजवळ हे सगळं सत्य लपवलं आणि म्हणूनच या गोष्टीचा मला त्रास होतोय. आणि अधोक्षज तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला इकडे इंदू वटपौर्णिमेची तयारी करत असते. इंदू, शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण वट पूजण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्यावेळेला अधोक्षज सुद्धा तिथे आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू थांब. तेव्हा इंदू बोलते, मी आलेच, तुम्ही पुढे व्हा. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, इंदू लवकर ये, आपल्याला वट पूजायचा आहे. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, येईल येईल ती, थोड्या वेळातच येईल, तुम्ही पुढे व्हा. आणि त्याने तिला पुढे व्हायला सांगितलेलं असतं आणि तो इंदूचा हात धरतो आणि इंदूला बोलतो, इंदू मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, काय बोलायचं आहे तुला, सांग ना काय बोलायचं आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू हे सर्व करायची काही एक गरज नाही. तुझं माझ्यावरती जर का प्रेमच नसेल तर तू असं कशाला वागतेस? इंदू, एक तर तुझ्यावरती जबरदस्ती करून मी हे लग्न करायला भाग पडलंय तुला, आणि कदाचित तुला या गोष्टीचा त्रास होतोय आणि म्हणूनच मला तुला या गोष्टीचा त्रास करून द्यायचा नाही. इंदू प्लीज शांत हो. त्यावेळेला इंदू बोलते, आधू मला साती जन्म तूच पाहिजेस आणि तू माझ्यावरती कसलीही जबरदस्ती केली नाहीस. आणि खरं सांगू का आदू, मी स्वतःच्या मनाने तुझ्याशी लग्न केलंय, त्यामुळे तुला अजिबात त्रास करून घ्यायची गरजच नाही. आणि मला तर आता याविषयी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. आदू मान्य आहे तुला माझा कदाचित राग येत असेल, कदाचित तुला माझा खूप राग येतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेव आदू, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि तुला अजिबात त्रास करून घ्यायची गरजच नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू म्हणजे तुला खरंच मी 7 जन्म नवरा म्हणून पाहिजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू मी स्वतःहून घेतलेला निर्णय आहे आणि खरं तर तू त्या गोपाळच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नको. अरे तो काडी लावण्याची प्रयत्न करतो, तुला जर का काडी लावायचीच असतील तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यावरती विश्वास ठेव. मी का खोटं बोलेन तुझ्याशी आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? हे ऐकून मात्र चांगलीच बोलती अधोक्षजची बंद झालेली असते. तर तिथे गोपाळ आलेला असतो. इंदू बाकींसोबत वड पूजत असते. त्यावेळेला लगेच गोपाळ अधोक्षजच्या कानाशी येऊन बोलतो, बघितलंस, जरासुद्धा या मुलीला लाज वाटत नाही. अरे प्रेम एकावरती, लग्न एकाशी, काही अर्थ आहे का या गोष्टीला? पण समजलं पाहिजे ना या मुलीला, पण ते मात्र समजतच नाही. आणि मला खरं तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय. काय करावं तेच समजत नाही आहे मला. पण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज गोपाला म्हणतो, गोपाळ दादा पुरे, इंदूबद्दल बोलतोयस एवढं लक्षात ठेव. गोपाळ दादा, तुझं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि स्वतः अधोक्षज जाऊन इंदूसोबत 7 फेऱ्या घेतो. त्यावेळेला मात्र त्याला खूपच आनंद झालेला असतो आणि सगळेजण अधोक्षजकडे बघत असतात. त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू सॉरी, मी नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि तुझ्यावरती मात्र अविश्वास दाखवला. खरंच सॉरी इंदू, खरंच सॉरी. त्यावेळेला मात्र इंदू बोलते, आदू काही हरकत नाही, तू मला समजून घेतोयस एवढंच माझ्यासाठी खूप काही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज आणि इंदू गोपालला धडा शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.